महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या 5000 डिझेल बसेसचं द्रवरूप नैसर्गिक वायू या पर्यायी इंधनावर चालणाऱ्या वाहनामध्ये रूपांतर करण्यासाठी किंग गॅस कंपनीसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये सामंजस्य करार करण्यात आला. या एलएनजी इंधन वापरामुळं डिझेल इंधनाच्या वाहनामुळं होणाऱ्या प्रदूषणामध्ये सुमारे 10% घट व्हायला मदत होणार आहे. त्याचबरोबर महामंडळाची दरवर्षी 234 कोटी रुपयांची बचत होण्यास मदत होणार आहे. प्रवाशांना किफायतशीर आणि पर्यावरणपूरक सेवा मिळणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत परिवहन विभागाचे प्रधान सचिव पराग जैन, किंग गॅस कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक कुरेशी यांनी सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, महाव्यवस्थापक वैभव वाकोडे उपस्थित होते. एकूण 5000 डिझेल वाहनांचे एलएनजी वाहनामध्ये रूपांतर हे 3 वर्षामध्ये एकूण 6 टप्प्यात करण्यात येत आहे. संपूर्ण 5000 बसेसचं रूपांतरण झाल्यानंतर दरवर्षी महामंडळ सुमारे 234 कोटी रुपये बचत होणार आहे, असं जैन यांनी सांगितलं. राज्यातील 90 आगारांमध्ये एलएनजी इंधन भरण्याची सोय करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडं डिझेल इंधनावर चालणारी सुमारे 16,000 प्रवाशी वाहनं आहेत. महामंडळाच्या एकूण खर्चापैकी सुमारे 34% खर्च डिझेलवर केला जातो. हरित परिवहनची संकल्पना राबवण्यासाठी डिझेलऐवजी पर्यायी इंधन वापरण्यासाठी उद्योग विभागानं महाराष्ट्रासाठी एलएनजी या पर्यायी इंधनाचा पुरवठा करण्यासाठी किंग्ज गॅस प्रायव्हेट लिमिटेड यांच्याबरोबर सामंजस्य करार केला आहे. यामध्ये परिवहनासाठी एलएनजीचा वापर व पुरवठा यांचा समावेश करण्यात आला आहे. रूपांतरित झालेल्या वाहनांची देखभाल ही रूपांतरण केलेल्या कंपनीमार्फत करण्यात येणार असून त्याचा देखभालीचा खर्च हा महामंडळातर्फे करण्यात येणार आहे.